बघा, कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी म्हणून ओळखली जाणारी पंचगंगा नदी ही जर बघितली तर आपल्याला महाराष्ट्रातील कृष्णा नदीची मुख्य उपनदी म्हणून ओळखली जाते. आता पंचगंगा या शब्दाचा अर्थ होतो काय, तर पाच नद्यांचा प्रवाह. मग त्या पाच नद्यांमध्ये कोणत्या नद्यांचा समावेश होतो, तर लक्षात ठेवायचं त्यामध्ये आहे सरस्वती जी गुप्त मानली जाते, त्याच्यानंतर आहे लक्षात ठेवायचं कुंभी नदी, कासारी नदी, तुळशी नदी आणि भोगावती नदी. अशा या पाच नद्यांच्या संयुक्त प्रवाहाला पंचगंगा असं म्हटलं जातं आणि त्यांचा संगम जो आहे तो प्रयाग या ठिकाणी होतो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. आता त्या पाच नद्या लक्षात कशा ठेवायच्या, एका ट्रिक्सच्या माध्यमातून तुम्हाला त्या लक्षात ठेवता येतील. त्यामध्ये बघा, सरस्वती काकू तुळशी भोवती फिरते या ट्रिक्सच्या माध्यमातून तुम्ही त्या लक्षात ठेवू शकता. सरस्वती म्हणजे सरस्वती नदी, का म्हणजे कासारी नदी, कु म्हणजे कुंभी नदी, काकू. त्याच्यानंतर येतं लक्षात ठेवायचं भोवती तुळशी म्हणजे तुळशी नदी आणि भोवती म्हणजे भोगावती नदी. अशा पद्धतीने या ट्रिक्सच्या माध्यमातून तुम्हाला ते काय करता येईल, लक्षात ठेवता येईल. आणि तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं यापैकी कोणत्या नदीवरती राधानगरी हे धरण बांधण्यात आलेलं आहे आणि त्या धरणाला कोणाचं नाव देण्यात आलेलं आहे किंवा कोणत्या नावानं तो जलाशय ओळखला जातो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडल्यास लाईक करून तुमच्या सर्व फ्रेंड्स पर्यंत शेअर करायला विसरू नका.